मित्रांनो, bigg boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. तर यातच प्रेक्षकांचा कौल कोणत्या सदस्याकडे आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आलेले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स. तर ओपनिंग वोटिंग ट्रेंड्सनुसार कोणते सदस्य डेंजर झोनमध्ये आहेत आणि या ओपनिंग वोटिंग ट्रेंड्सनुसार कोणता सदस्य जिंकू शकतो bigg boss Marathi season 5, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, 6च्या 6 फायनलिस्ट आत्ता सध्या डेंजर झोनमध्ये आहेत आणि या डेंजर झोनमधील सदस्यापैकी कोणताही एक सदस्य आपल्याला बिग बॉसचा 5वा सीझन जिंकताना दिसणार आहे. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात शेवटी आहेत Janhavi Killekar. मित्रांनो, जान्हवीला सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत आणि जान्हवीचे फॅन्स जान्हवीला एवढा काही सपोर्ट करत नाहीयेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 5 वरती आहेत nikki tamboli. मित्रांनो, जे काही हिंदी भाषिक फॅन्स होते ते देखील आता निकीला एवढा काही सपोर्ट करत नाहीयेत. निकीला देखील काहीच सपोर्ट नाहीये आणि त्या कारणाने निकी आहे नंबर 5 वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 4 वरती आहेत dhananjay pawar. मित्रांनो, DP दादांना पूर्ण या ठिकाणी तगडा सपोर्ट मिळत आहे. त्या ठिकाणी पूर्ण कोल्हापूरचे लोक असतील, पूर्ण महाराष्ट्रातील लोक असतील, धनंजय दादांना तगडा सपोर्ट देत आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 3 वरती आहेत Ankita Prabhu Valavalkar, Maharashtra hearted girl. मित्रांनो, यांना कोकणच नाही तर आता पूर्ण महाराष्ट्र दणदणीत सपोर्ट करत आहे आणि अंकिताला या ठिकाणी जबरदस्त वोटिंग होत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नंबर 2 वरती आहेत abhijeet sawant. सुरांचा बादशाह abhijeet sawant नंबर 2 वरती आहे आणि अभिजितला देखील तगडा सपोर्ट त्या ठिकाणी अभिजितचे फॅन्स देत आहेत. आणि नंबर 1 वरती आहेत अवघ्या महाराष्ट्राचा सुपुत्र suraj chavan. मित्रांनो, सूरजला गुलीगत वोटिंग होत आहे. अगदी शेवटच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये देखील सूरजच्या फॅन्सने सूरजला नंबर 1 वरती ठेवलेला आहे. तर मित्रांनो, याच्यावरून अंदाज आलाच असेल की कोणता सदस्य जिंकू शकतो बिग बॉसचा 5वा सीझन. आणि या वोटिंग ट्रेंडनुसार बॉटमला जे सदस्य आहेत ते जान्हवी आणि निकी आहेत. तर मित्रांनो, हीच होती ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स. वेल, तुम्ही कोणत्या सदस्याला वोट करत आहात कमेंट करून सांगा आणि कोण जिंकू शकतो बिग बॉसचा 5वा सीझन हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.